कर्जत विधानसभा मतदारसंघ आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून कर्जत आणि खालापूर तालुक्यातील शिक्षकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्जत मुरबाड राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर पोसरी येथे असलेल्या शिवतीर्थ सभागृह येथे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आयोजक कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खासदार श्रीरंग बारणे यांनी शिक्षक वर्गाला मार्गदर्शन दोन्ही तालुक्यातील सर्व शिक्षक वर्गाला एकत्र करण्याचे कार्य आमदार महेंद्र थोरवे यांनी केले आहे. येत्या निवेदनात तुमच्या सर्वांचे सहकार्य आमदार महेंद्र थोरवे यांना करण्याचे आवाहन श्रीरंग बारणे यांनी केले. समाजापुढे चांगले आपल्या सर्वांच्या एकत्र येण्याने होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या मदतीने कर्जत खालापूरचे नंदनवन करण्यासाठी आपल्या सर्वांची आहे. पुस्तक हे जगायला शिकवते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वाक्य सर्वांनी आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, असे शेवटी आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले. Bureau report, Karjat live.